मंडळी, आज आपण पाहणार आहोत रत्नागिरीच्या सौ सरोज सीताराम सावंत या मॅडमचा बॅडमिंटन खेळामधील थक्क करणारा प्रवास. मंडळी, फक्त स्वतःपुरता हा प्रवास त्यांचा नाही, तर त्यांनी अनेक जणांच्या मुलांना या खेळामध्ये प्रावीण्य मिळवून दिलं आहे. बॅडमिंटन या खेळाविषयी जाणून घेताना आपण त्यामुळे होणारे अनेक फायदे, मॅडमच्या अचिव्हमेंट्स, मॅडमनी महिलांना दिलेला संदेश, त्याचसोबत रत्नागिरीसारख्या निसर्गरम्य ठिकाणी मॅडमनी सुरू केलेला होमस्टे हे सर्व या भागामध्ये आपण पाहायचं आहे.
शिकू शकतो. त्या खूप चांगलं शिकवतात.
मॅडम खूप सुंदर शिकवतात, सगळ्यांना समजून घेऊन शिकवतात. Thank you.
Hello, मी नेहा गोखले. मी 10वीपासून मॅडमकडे कोचिंगला सुरुवात केली. 10वीपासून जवळपास अजूनही मी त्यांच्याकडनं खूप काही शिकते आहे. त्यांनी जे काही मला स्ट्रोक्स किंवा जे काही माझ्याकडनं करून घेतलं ते अजूनही तसंच्या तसं माझ्याकडे प्रत्येक स्ट्रोक बेसिकपासून आत्ता ॲडव्हान्सपर्यंत.
मंडळी, अलीकडेच मॅडमनी हे नवीन घर बांधलं आणि त्यामध्ये होमस्टे सुरू केला आहे. नेहमी मॅडमच्या व्हॉट्सअप स्टेटसला निसर्गाने वेढलेलं त्यांचं घर पाहताना नेहमीच उत्सुकता असायची. बघा ना, आज किती सुंदर योग जुळून आला. मॅडमचा प्रवास जाणून घेताना मॅडमचे यजमान श्री सीताराम सावंत हे सांभाळत असलेलं होमस्टेविषयी सुद्धा आपण जाणून घ्यायचं आहे. मंडळी, चला तर मग मॅडमच्या घरी.
खूप छान.
Welcome.
Yes, हा मेन कॉर्नर आहे. बाप रे, अमेझिंग.
मंडळी, मॅडमना जर कुणी प्रश्न विचारला, आयुष्यामध्ये तुम्ही काय केलात, मॅडमनी फक्त या कोपऱ्याकडे बोट करून दाखवायचं, पुढे कुणी काही बोलणारच नाही. बरोबर? खरंच ग्रेट आहेत मॅडम. नवरात्रमध्ये मॅडमच्या घरी जाण्याचा योग आला, त्यामुळे खूप सुंदर पूजासुद्धा मिळाली. घरच्या खिडकीमधून काय व्ह्यू आहे बघा. नमस्कार मंडळी, मी अजिता. मंडळी, नवदुर्गा स्त्री शक्तीमध्ये आज एक अशी स्त्री शक्ती आहे जिला आपण सर्वजण ओळखतो. मुद्दामहून ओळख करून देण्याची गरजच नाहीये, पण मी नेहमी म्हणते तसंच, माझ्या मुलाखतीमध्ये काही पैलू असे मिळून जातील की त्या स्त्री शक्तीबद्दल निश्चितच अजून अभिमान वाटेल, याची मला खात्री आहे. बरोबर? मॅडम, तुम्ही तुमची ओळख करून द्या.
नमस्कार सर्वांना. मी सरोज सीताराम सावंत. मी गृहिणी आहे, बॅडमिंटन प्लेयर आहे आणि प्रशिक्षकसुद्धा आहे.
मॅडम, तुम्हाला बॅडमिंटनची आवड कधी समजली आणि तुम्ही प्रशिक्षण कुणाकडे घेतलं?
काय झालं माहिती आहे अजिता, माझं लहानपण ज्यावेळेला मला बॅडमिंटनची आवड निर्माण झाली ते सगळं साताऱ्यात गेलं.
अच्छा.
मी सगळे मैदानी खेळ खेळत होते. खो खो, कबड्डी, रनिंग, थाळीफेक, भालाफेक. आणि आम्ही राहत होतो ते घर माझं अजिंक्यतारा डोंगराच्या शेजारीच होतं.
बरोबर.
सो रोज शाळा सुटली की डोंगरावर जायचं, यायचं. त्यामुळे साहजिक माझा Fitness एकदम चांगला राहिला. पण झालं असं की हे सगळे मैदानी खेळ खेळता खेळता माझ्या वडिलांनी असं सुचवलं, एवढे सगळे खेळ खेळतेस तर तू एक कुठलाही खेळ निवड की जो तुला कायम आवडेल.
बरोबर.
अजिता, मी बॅडमिंटनची निवड केली.
किती छान.
हो.
आणि या खेळाने तुमची ओळख निर्माण केली.
<laughs> हो. आणि बॅडमिंटन खेळाची सुरुवात झाल्यावर साहजिक कोणतरी शिकवणारं पाहिजे.
बरोबर.
मग माझा मावस भाऊ मयूर तावडे, तो ऑलरेडी बॅडमिंटन चॅम्पियनच होता त्यावेळेला सुद्धा. साहजिक मी त्याच्याबरोबर त्याच्या वडिलांकडे शिकायला जायला लागले. श्री मनोहर तावडे हेच माझे प्रशिक्षक आहेत.
मनोहर तावडे सर.
हो.
ग्रेट. मॅडम धन्य झाले असतील तुमची प्रगती बघून ते.
हो, नक्कीच.
खरंच. मॅडम, रत्नागिरीमध्ये गेली किती वर्ष तुम्ही मुलांना प्रशिक्षण देता आहेत आणि कुठे?
अजिता, मी रत्नागिरीमध्ये गेली 25 वर्ष प्रशिक्षण देते आणि मारुती मंदिरला जे शिवाजी स्टेडियम आहे तिथे माझं प्रशिक्षण चालू आहे.
ग्रेट. हो. ग्रेट. मी स्वतः मॅडमना बरीच वर्ष ओळखते आहे आणि याला कारण माझी दोन्ही मुलं मॅडमकडे अतिशय उत्तम बॅडमिंटन शिकले. म्हणजे तुम्हाला सांगू का मंडळी, मॅडमकडे नंबर लावण्यासाठी खूप प्रतीक्षा करावी लागते आणि तेव्हा कुठे जाऊन एखादा मूल जर त्यातलं कमी झालं तर मॅडम आपल्याला हा आणि तो विचार काहीही न करता सरसकट ते विद्यार्थ्यांना प्रशिक्षणासाठी तयार असतात त्या. माझी मुलं अजूनही इतकी मोठी झाली, त्यांच्याकडून सुटून इतके वर्ष झाले, तरीही नेहमी त्यांचं मत असतं की मम्मा, मॅडमसारखं प्रशिक्षण मला तरी वाटत नाही कुठे मिळू शकेल, कारण ते त्या बाबतीत खूप समाधानी होते. ते लोक मॅडमकडे शिकले होते, त्यामुळे मॅडमचं प्रशिक्षण त्यांना खूप खोलवर मनात राहिलं. मी तर मॅडमना नेहमी बॅडमिंटन खेळाची क्वीन समजते. मॅडम, बॅडमिंटन खेळाविषयी तुम्ही काय सांगाल?
हां, अजिता, बॅडमिंटन खेळ हा नुसता शारीरिक नाही आहे, तो मानसिक अवस्थेची चाचणी घेतो.
बरोबर. ग्रेट.
कारण ह्याच्यामध्ये स्पीड, स्टॅमिना, मॅच कशी खेळायची ह्याची रणनीती, शिस्त ह्या सगळ्याचा समावेश होतो.
बरोबर.
बॅडमिंटनमुळे मी नुसती खेळाडू म्हणून नाही, तर एक व्यक्ती म्हणून खूप काही शिकली आहे. संयम, आत्मविश्वास आणि पॉझिटिव्ह थिंकिंग, सकारात्मक दृष्टिकोन ह्यामुळे मला स्वतःला असं वाटतं की मला हे छान जगता आलंय.
बरोबर. मॅडम, बॅडमिंटनमुळे आपोआप Fitness हो की नाही?
हो, नक्कीच. बॅडमिंटन खेळते एक खेळाडू म्हणून शारीरिक तंदुरुस्ती हा माझा आयुष्याचा अविभाज्य अंग बनलाय.
बरोबर.
आणि त्यामुळे मग मी रोज थोडंसं योगा, प्राणायाम, त्याच्यानंतर थोडा हलका व्यायाम.
बरोबर. हां. मॅडम, मी तुम्हाला एक खास प्रश्न विचारते, कारण मला सुद्धा असं वाटत असतं जे तुमचं व्यक्तिमत्व आहे त्यावरून.
हां.
रोज तुम्ही अनेक छोट्या मुलांसोबत असता, बरोबर?
हो, खरंय.
तुम्हाला कसं वाटतं?
अगं काय सांगू अजिता, मन एकदम प्रफुल्लित होतं आणि त्या सगळी मुलं ती खेळतायत बघून आणि तीच लहानाची मोठी होताना हे सगळं बघून खूप छान वाटतं आणि खरंच मी ह्यासाठी खूप ब्लेस्ड आहे.
खरंच. अगदी, अगदी.
हो. <chuckles>
त्यांचं ते तुमच्याजवळचं येणं, तुम्हाला तक्रारी सांगणं किंवा अजून मी एक खेळ खेळतो वगैरे, हे सर्व बघताना इतकं गोड वाटत असतं ना.
हो. हो. <chuckles> खूप छान वाटतं.
आणि मॅडम, तुम्ही एकावेळी अनेक मुलांना इतक्या छान हँडल करत असताना तेही
हो. आणि हीच मुलं शिकवताना आणि त्यातलीच एक काही मुलं जेव्हा जिंकतात स्पर्धेत, तेव्हा जे समाधान मिळतं ना, हे अगदी अवर्णनीय आहे.
ग्रेट. अगदी बरोबर. खरंच. मॅडम, शिक्षकाकडे ना एक फार ब्लेसिंग गोष्ट असते, ती म्हणजे घरातल्या मुलांसोबतच त्यांना ना अनेक मुलं असतात.
हो. <chuckles>
आणि घरातल्या मुलांचं जितकं असं वाटत असतं ना की ही मुलं आपली जिंकू देत, पुढे होऊ देत, तितकंच प्रत्येक शिक्षक ना आपल्या विद्यार्थ्यांसोबत हे खरंच त्यांना ते फार गोड वाटत असतं.
हो. अगदी खरं आहे. हो. हो, हो.
आणि जेव्हा ही मुलं खूप मोठी होतात आणि तुम्हाला कधीतरी भेटतात, ते छोटं मूल आणि आता खूप मोठं.
भेटतात. मूल आणि ते खूप मोठं मूल. पण त्याचा जो लहानपणीचा चेहरा लगेच डोळ्यासमोर येतो आणि खूप आनंद मिळतो.
खरंच, खरंच. खरंच. गॉड गिफ्टेड हे तुमचं जी कला आहे ती आहे आणि ती कला तुम्हाला खूप आनंद देते.
हो, हो, हो. खूप आनंद देते. अगदी समाधानी आहे मी.
मंडळी, खरंच अगदी प्रत्येक स्त्रीने बाहेर पडलं पाहिजे आणि समाजसेवा केली पाहिजे असं अजिबात नाही.
प्रत्येक स्त्री आपल्याला मिळालेल्या प्रोफेशनमधून सुद्धा कैक सेवा करू शकते. उदाहरणार्थ मॅडमचं प्रशिक्षण. प्रशिक्षणाला मुलं आली, माझ्याकडे जे काही ज्ञान आहे ते दिलं आणि मूल गेलं, असं नसतं, असं नसतं. ते मूल आलेलं ते स्वतःचं मूल समजतात, त्याला जीव तोडून सर्व शिकवतात आणि जेव्हा ते मूल मॅच खेळेपर्यंत तयार होतं त्यावेळी मॅच जिंकल्याचा आनंद सुद्धा एखाद्या आईला होईल इतकाच असतो, इतकाच असतो.
तेवढाच.
मॅडम, आपण नेहमीच म्हणत असतो आपल्या घरून पाठिंबा मिळेल ना तर आपण खूप काही करू शकतो.
हो. खूप काही करू शकतो.
खूप महत्त्वाचं असतं ते.
खरं आहे, अगदी खरं आहे.
याबाबत तुम्ही काय सांगाल?
अगं, मला माझा हा खेळ जेव्हा मी खेळते, तेव्हा मी जरी जिंकत असले ना, तरी माझं अर्ध यश हे माझ्या घरातल्यांचं पण असतं.
100%.
कारण त्यांच्या पाठिंब्याशिवाय आपण यश नाही मिळवू शकत.
खरं आहे.
हो. तुला एक गोष्ट सांगते. दरवेळेला माझी जेव्हा आंतरराष्ट्रीय स्पर्धा असतात, तेव्हा नेमका गणपतीचा सीझन असतो.
अरे
आणि एकदा तर असं झालं, की माझी मॅच स्वीडनला होती आणि बरोबर गणपतीच्या दिवसात इथे आमच्या घरी गणपती असतो. मग माझ्या घरातल्यांनी, माझ्या मिस्टरांनी, मुलींनी तर सांगितलंच मला, "तू जा आम्ही बघतो." पण अजिता तुला सांगायचं म्हणजे माझ्या दोन्ही जावा, दीर सगळे आले आणि त्यांनी गणपती सगळा सण साजरा केला.
ग्रेट मॅम.
हा आनंद मला इतका आहे.
हा फॅमिली सपोर्ट खूप महत्त्वाचा आहे.
हो, खूप महत्वाचा आहे, खूप महत्वाचा आहे.
खूप खूप. मॅडम, भारतामध्ये अनेक ठिकाणी तुम्ही गेला आहेत, मॅच खेळून जिंकून आला आहात. म्हणजे नाना पानवलकर, आपले डॉक्टर नाना पानवलकर आणि तुम्ही अशी ही दोन नावं रत्नागिरीत बॅडमिंटनमध्ये खूपच मोठी आहेत.
हो.
तुम्ही इतर कोणकोणत्या देशात जाऊन खेळून आला आहात?
हां, आपल्या भारताचा तिरंगा परदेशात उंचवताना बघणे, ह्याचा आनंद मला तुला शब्दात नाही सांगता येणार आहे.
खरंच हा मॅडम,
हो. मला आंतरराष्ट्रीय स्पर्धेमध्ये खेळायची संधी मिळाली, हे माझ्यासाठी ती पर्वणीच होती.
निश्चित.
कारण तिथे गेल्यावर त्या खेळाडूंचा दर्जा खूपच चांगला असतो. त्यांचा Fitness अतिशय उत्कृष्ट असतो. त्यांची खेळायची शैली चांगली असते आणि हे सगळं बघायला मिळणं आणि त्या सर्व तिथल्या वातावरणात आपण मॅचेस खेळणं
भाग्य.
खूप मोठं भाग्य आहे गं, खूप मोठं भाग्य आहे.
मॅडम, लहानपणी असं वाटलं पण नसेल ना हो
नाही गं, मला अजिबात असं वाटलं नव्हतं, की मी ही लग्नानंतर सुद्धा एवढं खेळू शकेन.
की तुम्ही एवढं ह्या खेळामध्ये एवढी प्रगती कराल, तुम्ही कोच असाल एक, तुम्ही बाहेरच्या देशी जाल, तुम्ही मॅचेस खेळाल आणि इतकी सारी मेडल घेऊन याल या वयात.
हो. हो, हो, हो. आणि ह्या वयात असं मला अजिबात वाटलं नव्हतं. कारण शालेय स्पर्धांमध्ये मी भाग घेत होते. त्यानंतर आपसुकच लगेच राज्य स्पर्धा, विभागीय ह्या सगळ्या स्पर्धा खेळली आहे मी. युनिव्हर्सिटी खेळली आहे. युनिव्हर्सिटीचं कॅप्टनशिप पण मी 2 वर्ष भूषवली आहे.
बरोबर. हो, हो.
पण त्यावेळेचा खेळ आणि मग माझ्या लग्नानंतर जी माझी खूप गॅप पडली होती आणि मी परत 30 वर्षांनी परत कॉम्पिटेटिव्ह खेळायला लागले आणि आता परत हा माझा गेम परत चालू झाला आहे.
ग्रेट. खरंच.
ह्यासारखं भाग्य नाही.
यासारखं भाग्य नाही.
प्लेयर म्हटलं, एखादा खेळाडू म्हटला की सतत काही ना काही इंजुरी, कुठेतरी लचकतं, मुरगळतं. परंतु अजिता तुला सांगू, माझी खेळायची वेळ झाली किंवा माझी कोचिंगची वेळ झाली की हे सगळं दुखणं विसरून आपोआप कोर्टाकडे, आपली बॅडमिंटन कोर्टाकडे माझी पावलं वळतात.
<chuckles> Great, great.
हो.
खूप छान. मॅडम, बॅडमिंटन खेळताना बॅडमिंटन खेळण्यासाठी लागणाऱ्या कोणत्या गोष्टी तुम्हाला आवश्यक वाटतात?
हां, खरंय. शिस्त, मेहनत, संयम, सातत्य हे 4 अतिशय आवश्यक गोष्टी आहेत की ज्याच्यामुळे आपल्याला यश मिळू शकतं.
अगदी बरोबर. अगदी बरोबर.
कारण आपण कधी जिंकतो, कधी हरतो, परंतु जेव्हा जिंकतो तेव्हा चांगलंच आहे, पण कधी हरलो तर त्याचा अनुभव मिळतो आपल्याला.
बरोबर. नक्की.
त्याच्यातून आपल्याला काय चुकलं हे कळतं आणि त्याप्रमाणे आपण पुढच्या गेमसाठी तशी सुधारणा पण करू शकतो.
नक्की. अगदी बरोबर.
आणि अजिता, एक महत्त्वाचं म्हणजे आपण हरलो जिंकलो काही असलं तरी प्रॅक्टिस करणं महत्त्वाचं आहे.
निश्चित.
सातत्य ठेवणं आणि स्वतःवर विश्वास ठेवणं ह्या दोन महत्त्वाच्या गोष्टी आहेत.
हे खूप महत्वाचं. खूप महत्वाचं. हे मॅडम तुम्ही खूप महत्वाचं सांगितलात की मी शिकायला गेलो आणि मला महिन्याभरात गेम आले पाहिजेत.
असं नाही.
मी एखादी मॅच खेळतो आहे, खेळते आहे आणि ती मी जिंकायलाच हवी आहे. नाही जिंकले तर मग चला आता बस झालं. हे करून उपयोग नाही.
नाही.
मॅडम, आपण बॅडमिंटन गेम वयाच्या कितव्या वर्षी सुरू करू शकतो?
हां. जनरली एखादं मूल 5 ते 6 वर्षाचं झालं की त्याने बॅडमिंटन सुरू करायला हरकत नाही.
बरोबर.
हो, कारण आम्ही सांगितलेल्या इन्स्ट्रक्शन्स किंवा काही खेळाच्या ड्रिल्स, रॅकेट कशी पकडायची, शटल कसं मारायचं, हे सगळं कळायला हे आयडियल एज आहे.
बरोबर. मॅडम, मूल एकदा ॲडमिशन तुमच्याकडे घेतलं की त्याच्याकडून तुमच्या काय नेमक्या अपेक्षा असतात, त्याने काय करावं?
सर्वात प्रथम मला तर असं वाटतं की प्रत्येक मुलाला आधी ह्या सगळ्या खेळाची आवड असली पाहिजे.
बिलकुल.
हो, कारण जर त्याला आवड असेल तर तो बॅडमिंटनचे सगळे एक्सरसाइजेस, त्याच्यानंतर त्यासाठी लागणारे शॅडो, शटल रन हे चांगलं करू शकतो.
नक्की.
आणि हे सगळं चांगलं केलं की आपोआपच त्याचा गेम चांगला होतो.
सुधारणार.
आणि गेम चांगला झाला की विविध स्पर्धांमध्ये तो भाग घेऊ शकतो आणि स्पर्धांमध्ये भाग घेऊन त्याच्यामध्ये त्याने चांगली कामगिरी केली की साहजिकच तो यश संपादन करू शकतो.
बरोबर. खरंय मॅडम, या एपिसोडमधून तुम्ही महिलांना काय संदेश द्याल?
प्रत्येक महिलेने आणि मी पण स्वतःही कोणतंही आपण जे काही काम करतो ते पूर्ण समर्पणाने करायला हवं आणि यासाठी स्वतःवर विश्वास आणि आत्मसन्मान ह्या दोन्ही गोष्टी आपण आपल्या अंगीकृत केल्या पाहिजे.
अगदी बरोबर. अगदी बरोबर.
मला असं वाटतं महिलांनी कोणत्याही मर्यादा स्वतःला घालून न देता धैर्याने पुढे यावं आणि धैर्य आणि चिकाटीमुळे महिला आणि मी, आपण सगळ्याजणी कोणत्याही क्षेत्रात नक्कीच यश मिळवू शकतो.
100% की बात. मंडळी, बॅडमिंटन या क्षेत्रामध्ये मॅडमनी स्वतःचं नाव एका खूप मोठ्या उंचीवर नेऊन ठेवलं आहे. याचा आपल्या सर्वांनाच खूप अभिमान आहे. मेहनत, जिद्द, चिकाटी या गोष्टी जर अंगीभूत असतील तर कोणत्याही व्यक्तीला यश मिळण्यापासून कुणीच रोखू शकत नाही. बरोबर? मॅडम, हे तुम्ही खेळता खेळता इतकं सुंदर होमस्टे कसं काही तुमच्या मनात आलं?
त्याचं काय झालं, माझे पती जेव्हा रिटायर्ड झाले आणि त्याच्यानंतर कुठे राहायचं, रिटायर झाल्यावर आम्ही प्रथम असं ठरवलं होतं की कोल्हापूरला राहायचं, परंतु माझ्या दोन्ही मुलींची अशी इच्छा होती की आपण रत्नागिरीत राहूया, म्हणून आम्ही शिरगावमध्ये राहायला चालू केलं.
बरोबर. अच्छा. बरोबर.
आणि हे सर्व माझ्या मुलीचंच डिझाईन आहे, ती आर्किटेक्ट आहे.
कविताने इतकं सुंदर डिझाईन मॅडम केलं आहे ना, म्हणजे आतमध्ये आल्यावरच एवढं प्रसन्न वाटलं आणि समथिंग डिफरंट मॅडम.
हो हो. आणि हे घर बांधत असतानाच असं मनात आलं माझ्या मुलीच्या की आपण ह्या बेडरूम्स होमस्टेला का नाही देऊया. त्यामुळे मग लगेच तो विषय आम्ही अंमलात आणला आणि हा होमस्टे माझे पती सगळं बघतात आणि त्याला ह्या दोन्ही मुलींची साथ आहे.
बरोबर. बरोबर. छान सपोर्ट.
हो.
खूप छान मॅडम.
हे ठिकाण निसर्गाच्या सानिध्यात आहे.
किती सुंदर. तुमच्या पाठीच ते केवढं सुंदर आहे.
हो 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 हो. त्यामुळे इथे येणारे गेस्ट खूपच त्यांना हा परिसर मन सुखावून जातो.
खरंच आहे.
आणि आम्हालाही असं आमचं ध्येय आहे की जेव्हा गेस्ट आमच्या इथे येतात तेव्हा त्यांना शांतपणे इथे राहता यावं, माइंड रिलॅक्स व्हावं, त्यासाठी आम्ही त्यांना इथल्या स्थानिक खानपान, आदरातिथ्य हे सगळं व्यवस्थित करतो.
बरोबर. बरोबर.
आमचं थोडंसं असं ध्येय राहतं की गेस्टना घरासारखं वातावरण मिळावं, स्थानिक खानपान, आदरातिथ्य हे त्यांना खूप छान व्हावं की जेणेकरून त्यांना इथे येऊन एकदम रिलॅक्स व्हावं.
मॅडम, आजकाल शहरामध्ये जी धकाधकी आणि गडबडीचं आयुष्य आहे त्याला ही शांती एक सुंदर पर्याय आहे.
हो, खरंच.
मॅडम, इतक्या निसर्गाच्या सानिध्यात राहताना तुम्हाला सर किती छान वाटत असेल ना?
हो, हो, नक्कीच.
आणि सकाळी खेळण्यासाठी जेव्हा जाते तेव्हा खूप छान पक्ष्यांचे आवाज येतात, मोराचा आवाज येतो, त्यामुळे इतकं मन प्रफुल्लित होतं, आपोआपच तिकडे जाऊन खेळायला खूप छान वाटतं.
आणि दिवसभर प्रसन्नता.
दिवसभर प्रसन्न.
मॅडम, आज या माझ्या नवदुर्गा स्त्री शक्ती या निमित्ताने तुमच्याशी गप्पा झाल्या आणि या गप्पांमधून अजून नवनवीन मलाही समजलं, तसंच सर्व प्रेक्षकांना पण समजलं. खरंच धन्य आहे. मला स्वतःला खूप मोठं भाग्य वाटतं आहे की सरोज मॅडम आज इतक्या सारं यश मिळवलेले आहेत आणि माझ्या स्त्री शक्ती या एपिसोडमध्ये त्यांनी मला मुलाखत दिली. मॅडम, खूप खूप आभारी आहे.
Thank you. आज तुझ्याबरोबर गप्पा मारून मला खूप छान वाटलं.
मंडळी, मी मॅडमना गेली कित्येक वर्ष ओळखते आहे, पाहते आहे. त्यांच्या Fitness चं मला अपार कौतुक आहे. खरंच खूप ग्रेट वाटतं. प्रत्येक वेळी मॅडमना मी बघते तेव्हा मॅडम आहेत तशाच असतात आणि मॅडम अशाच राहू देत ही साईचरणी प्रार्थना. मंडळी, बॅडमिंटन कोर्टवर विजेसारखी खेळणारी ही स्त्री शक्ती घरीसुद्धा तितकीच शिताफीने वावरत असते. मंडळी, आपलं प्रोफेशनल आणि पर्सनल लाईफ बॅलन्स करताना ही स्त्री शक्ती पाहिली ना की खरोखरीच नतमस्तक व्हायला होतं. मंडळी, हा पाण्याचा खळखळ आवाज, पक्ष्यांचं सुमधुर गायन आणि हे हिरवगार निसर्ग सौंदर्य अनुभवायला मॅडमच्या होमस्टेला तुम्ही प्रत्येकाने अवश्य भेट द्या. गडबडीच्या आयुष्यामधील हा एक खूप सुंदर ब्रेक असेल. मंडळी, या ब्लॉगच्या निमित्ताने बऱ्याच दिवसांनी मॅडमना मी भेटले. मॅडमना भेटून खरंच खूप सारी एनर्जी मिळाली, खूप सुंदर वाटलं. आपणही अजून खूप काही करायला हवं ही गोष्ट मनाला स्पर्शून गेली. मंडळी, तुम्हाला सुद्धा मॅडमबद्दल तितकाच अभिमान वाटला ना? मला खात्री आहे. Thank you, thank you so much.